नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, मागच्या banner मध्ये आपण सावतामाळी पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंती या विषयावर banner बनवलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ती चेक करू शकतात. तर त्या मी त्या banner ला मित्रांनो तुम्ही ढीग प्रेम दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर आता येणार आहे नागपंचमी. नागपंचमीनिमित्तसुद्धा आपण banner चे काही म्हणजे दोन तीन banner असे घेऊन आलेलो आहोत. तर त्यापैकी एक banner आज आपण इथं एडिट करणार आहोत. Pixel lab application आपण ओपन करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही असा इंटरफेस येतो. तर सिम्पली आपण या थ्री डॉटवर जाऊन इमेज साईज जी आहे ती आपण इथं वाढवून घेणार आहोत. तर ती इथं आपण पाच पाच हजार करून घेणार आहोत. इमेज साईज पाच पाच हजार करायचं कारण की banner ची जी क्वालिटी जर तुम्ही डायरेक्टली banner जर करायला सुरुवात केली तर ते एक दोन एम बीचं बनतं आणि जर आपण इथं याची साईज वाढवून घेतली तर आपलं banner नक्की चार पाच एम बीचं बनतं आणि त्याची क्लिअरिटी ही वाढून जाते. तर टेक्स्ट साईज वाढवल्यानंतर सॉरी इमेज साईज वाढवल्यानंतर आपण इथला हा जो सिम टेक्स्ट आहे तो सिम्पली इथनं डिलीट करून घेऊया. डिलीट करून घेतल्यानंतर जे तुम्हाला मी मटेरियल दिलेलं आहे त्या मटेरियलमधून तुम्हाला इथं बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. त्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी आणि जिथं कुठं तुम्ही मटेरियल सेव्ह केलं असेल त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला हे जे banner चं मी बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सिम्पली इथं आपलं ओके करून हे सेटिंग्समध्ये जाऊन याच्या एक्सपेक्ट रेशो जो आहेत हाईट आणि विड्थ ही हंड्रेड पर्सेंट करून घ्यायची आहे आणि सोबतच या इमेजला इथं लॉक करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मित्रांनो दुसरी इमेज जी आहे ती आपल्याला इथं ॲड करायची आहे. दुसरी पी एन जी जी आहे ती इथं आपल्याला आपल्याला इथं ॲड करायची आहे आणि तिचा पण एक्सपेक्ट रेशो आपल्याला हंड्रेड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हिला पण लॉक करून घ्यायची आहे. मित्रांनो अशीच अशीच पद्धतीने आपल्याला पुढच्या ज्या पी एन जीज आहेत त्यासुद्धा इथं ॲड करायच्या आहेत. मित्रांनो ही फॉग पी एन जी दिलेली आहे मी, तर बघू शकता तुम्ही याचा इफेक्ट थोडासा दिसतोय banner मध्ये आणि ती आवश्यक पण आहे. थोडासा असा फॉगी इफेक्ट येतो त्याच्यामुळे banner च्या डेप्थला. तर पुढची जी पी एन जी आहे ना नेम पी एन जी ती इथं आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. सिम्पली अशी एकच पद्धत आहे मित्रांनो, याच पद्धतीने तुम्हाला सगळ्या ज्या पी एन जीज आहेत त्या पुढे एक एक करून ॲड करून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो हे तुम्ही मला नक्की कळवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन असल्यास इथं चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे आपल्या चॅनलवर भविष्यामध्ये असेच प्रकारचे मजेशीर आणि छान छान एडिटिंग येणारच आहेत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मित्रांनो, Shravan महिन्यातले आपल्याला भरपूर banner करायचे आहेत, भरपूर banner आहेत आपण केलेले. तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते पण तुम्ही नक्कीच जाऊन चेक करू शकता. मित्रांनो, नेमप्लेटची पी एन जीची ही ॲड झालेली आहे. आता मॉडेलचा फोटो ॲड झालेला आहे. लॉक करून घ्यायचा आहे. परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायची आहे आणि पुढची जी पी एन जी आहे आपली ती पण पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. मित्रांनो, स्लोगन दिलेला आहे आपण हे. मित्रांनो, सिम्पल वेमध्ये banner एडिट करायचा आपला प्रयत्न असतो, जेणेकरून सगळ्यांना जमायला हवं आणि banner एडिटिंग ही कला सगळ्यांना यायला पाहिजे, हाच आपला उद्देश आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन बॅनर्स एडिट करायला भेटतील आणि तुमची आवड वाढेल त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, finally date P N G आपली ॲड झालेली आहे आणि आपलं banner कंप्लीट झालेलं आहे. तर सिम्पली आपण याला इथनं सेव्ह करून घेऊया, सेव्ह ॲज इमेज. आणि मित्रांनो, याची जी क्वालिटी आहे किंवा याचं डायमेन्शन जो आहे ते आपल्याला अल्ट्रा करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं banner फाटणार नाही आणि पिक्सेलेट होणार नाही. तर सिम्पली आपण इथं सेव्ह करून घेऊया. तर banner सेव्ह झाल्याच्यानंतर याची क्वालिटी इन्हान्स करायसाठी करण्यासाठी आपल्याला A I in A I photo enhancer या ॲपमध्ये जाऊन banner ला इन्हान्स करायचं आहे. तर मित्रांनो, इन्हान्स फोटो इन्हान्सवर क्लिक करायचं आहे आणि आपण जे banner सेव्ह झालेलं आहे ते आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला इथं इन्हान्स फोटोवर क्लिक करायचं आहे. बघू शकता तुम्ही बिफोर आणि आफ्टर क्वालिटीमध्ये फरक पडलेला आहे. आता याला आपण सिम्पली सेव्ह करूया. तर मित्रांनो, फायनली आपलं banner इथं सेव्ह झालेलं आहे. तर तुम्हाला हे banner कसं वाटलं हे मला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता आपण आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.